अर्थसंकल्पात घेतलेल्या निर्णयाचे जनतेतून स्वागत. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण. महिलेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चव्हाण. काल दिनांक 28 जून रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी 1,500 रुपये दर महिन्याला, वर्षातून 2 वेळेस गॅस मोफत, शेतात जाण्यासाठी वीज मोफत चांगला निर्णय घेतल्याने स्वागत होत असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी आज दिनांक 28 जून रोजी सायंकाळी 6 वाजता दिली.
नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पावर आपली काय प्रतिक्रिया?
काल आदरणीय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री, ज्यांनी 10 वर्ष वित्तमंत्री म्हणून काम पाहिलं, 10 वर्ष अर्थसंकल्प सादर केला, अशा अजितदादाकडून काल अर्थसंकल्प विधानसभेत सादर करण्यात आला. आणि या अर्थसंकल्पाचं आता आम्ही कालपासून पाहतोय, अतिशय उत्स्फूर्त असं स्वागत जनतेतून होत आहे. एकतर प्रामुख्यानं महिलांसाठी 1,500 रुपये महिना बहीण लाडकी या धर्तीवरती ही योजना आलेली आहे आणि या योजनेखाली, लाडक्या बहिणीच्या योजनेखाली 46,000 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तसेच महिलासाठी 10,000 रिक्षा, पिंक रिक्षा वाटपासाठी 80 कोटीची तरतूद अनुदान म्हणून देण्यासाठी ही निर्माण करण्यात आलेली आहे. दुसरं, शेतकऱ्यांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न, ग्रामीण भागामध्ये सातत्यानं रात्री वीज येते आणि मग रात्री आम्हाला शेतात जावं लागतं, त्यासाठी 8 तास सातत्यानं अखंडित तशी वीज दिल्या जाणार आहे. आणि त्याचबरोबर वीज बिल माफीचा निर्णय 7.5 HP मोटारपर्यंत वीज बिल माफीचा निर्णय या सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. तसेच शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापूस जे शेतकरी पेरतात त्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. एवढंच नाही, आता ही जी काय सध्या पांडुरंगाच्या दर्शनाला लोक चाललेले आहेत, दिंडी चालू आहे, या दिंड्यांना सुद्धा 20,000 रुपये प्रत्येक दिंडी मागं महाराष्ट्र शासन देण्याची पहिल्यांदाची योजना सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर वारकऱ्यासाठी, त्यांच्या हितासाठी एक महामंडळ स्थापन करण्याचा निकाल सुद्धा या सरकारने घेतलेला आहे. दुधासाठी सुद्धा एक 5 रुपयाचं अनुदान महाराष्ट्र शासनानं कालच्या अर्थसंकल्पात आदरणीय अजितदादांनी दिलेला आहे आणि पेट्रोल डिझेलचे सुद्धा रेट कमी करण्याचं, चांगले लक्षणीय कमी करण्याचं हे केलेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 2 रुपये लिटर मागं फरक पडणार आहे. त्यामुळे असे अनेक निर्णय छोटे मोठे, तरुणांसाठी 10,000 रुपये वार्षिक त्याला प्रशिक्षणासाठी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे समाजातील चौफेर मातंग समाजासाठी काही निर्णय झालेले आहेत. समाजातील प्रत्येक घटकासाठी काही ना काही देण्याचा प्रयत्न कालच्या अर्थसंकल्पात झालेला आहे आणि त्यामुळं.